बुर्ली इथं मोफत नेत्र तपासणी व उपचार शिबिरास मोठा प्रतिसाद. आज शरद आत्मनिर्भर अभियानकडून शिबिराचं आयोजन. शरद फाउंडेशन संचालित शरद आत्मनिर्भर अभियान पलूस कडेगाव यांच्या वतीनं बुर्ली इथं मोफत नेत्र तपासणी व उपचार शिबिर घेण्यात आले होते. यामध्ये 400हून अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 50पेक्षा जास्त रुग्णांची सांगली इथं शस्त्रक्रिया पार पडली. या सर्व रुग्णांना उपचारानंतर फेर तपासणीसाठी सुद्धा बोलवण्यात आले होते. यावेळी उपस्थित रुग्णांकडून मिळालेल्या वैद्यकीय सेवेबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले. पुणे पदवीधर आमदार अरुण लाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या व क्रांती अग्रणीचे अध्यक्ष शरद लाड तसेच फाउंडेशनच्या अध्यक्षा धनश्री शरद लाड यांच्या संकल्पनेतून घेतले जाणाऱ्या मोफत नेत्र तपासणी आणि उपचार शिबिरात अनेक गरजू रुग्णांवर उपचार केले जातात. प्रतिमहिना किमान एक नेत्र तपासणी शिबिर अभियानाच्या माध्यमातून पलूस व कडेगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये घेण्यात येते. तसेच रुग्णांची संख्या संपूर्ण काळजी अभियानाच्या विभागीय संघटकांच्या माध्यमातून घेतली जाते. आज समाजातील अनेक घटक वेगवेगळ्या समस्यांनी ग्रासलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं शासकीय योजनांची माहिती व तिथंपर्यंत पोहोचणं ही सामान्य माणसांची मोठी अडचण बनली आहे. याच सर्व बाबी लक्षात घेऊन शरद आत्मनिर्भर अभियानकडून विविध सेवाभावी समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. यामध्ये विविध शासन स्तरावरील योजना तसेच स्वतः फाउंडेशनच्या वतीनं घेतले जाणारे अनेक उपक्रम सर्वसामान्य व गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या अभियानाच्या माध्यमातून केलं जातं. या शिबिरात सतीश चौगुले, प्रमोद मिठारी, निवृत्ती पाटील, विश्वास जाधव, विजय पाटील, विनायक महाडिक, ज्ञानेश पाटील, नागेश पाटील, BD Mithari, Baban Chougule, Sammed Chougule यांच्यासह बुर्ली येथील सर्व कार्यकर्ते व कर्मचारी उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.